तर हॅलो गाईज, कसे आहात? तर परत एकदा आपण दीक्षा हेअर ॲक्सेसरीज आपल्या पेजवरती खूप सुंदर आणि खूप क्यूट असे क्लिप्स आणलेत आणि ज्याची साईज पण खूप म्हणजे छोटी असणार आहे. छोटी म्हणजे तुमचे छोटे जे केस असतील किंवा मोठे पण असू दे, ते त्याला एकदम सूट होतील. तर तुम्ही बघू शकता किती क्यूट्स आहेत हे क्लिप्स. आणि तुम्हाला हे बाहेर जर तुम्ही बघायला गेले तर हे खूपच कॉस्टली तुम्हाला क्लिप मिळणार. तुम्हाला मी लावून दाखवते. तर ह्याची प्राईस असणार आहे 250 रुपये. ह्यामध्ये 3 कलर असणार आहे. व्हाईट एक कलर आहे, बेबी पिंक टाईपमध्ये, पिंक पण म्हणता येणार नाही, थोडासा वेगळा पर्पल शेडमध्ये आहे कलर. आणि मी जो लावला आहे तो एक कलर. ते असे 3 कलर्स ह्यामध्ये असणार आहेत. त्यानंतर मी नेक्स्ट जो आहे स्टॉक तो मी तुम्हाला दाखवणार आहे. बघू शकता, हे तुमचे छोटे मोठे कसेही हेअर असले तरी सूट होणार. ह्याची पण प्राईस 250 रुपये असणार आहे. ह्यामध्ये सुद्धा 3 कलर आहेत, व्हाईट कलर आणि असं ब्लू पण नाही म्हणता येणार, एकदम वेगळाच कलर आहे, तुम्ही बघू शकता. आणि मी जो लावला आहे तो कलर पीच कलर. हे 3 कलर आहेत. तुम्हाला जर बुकिंग करायचे असेल तर आपल्या व्हॉट्सअप नंबरवर बुकिंग करू शकता. त्यानंतर मी नेक्स्ट आहे हा बघू शकता किती छान रोज पॅटर्नमध्ये आहे आणि खूप क्यूट आहे हा क्लिप. तुम्ही माझ्याकडे अशाच टाईपमध्ये रेड कलरचा क्लिप बघितला असेल, तो आता स्टॉक नाही आहे, पण त्या टाईपमध्येच हा आहे. तर ह्यामध्ये सुद्धा 3 कलर असणार आहे आणि हा तुम्हाला मिळणार आहे 200 रुपयाला. आणि तुमचे छोटे वगैरे केस जरी असतील तरी सुद्धा हा सूट होणार आहे तुम्हाला. तर बुकिंगसाठी तुम्ही आपल्या नंबरवरती मेसेज करा. त्यानंतर नेक्स्ट आहे तुम्ही हा बघू शकता. आणि ह्यांची जी क्वालिटी असणार आहे ना ती खूप छान असणार आहे. क्वालिटी अगदी बेस्ट आहे. ह्यामध्ये 3 कलर्स आहेत, मी तुम्हाला लावून दाखवते. तर हे 3 कलर्स आहे. हा पण क्लिप तुम्हाला 250 रुपयाला मिळणार आहे. आणि कलरमध्ये आणि क्वालिटीमध्ये ह्याचं कापड पण आहे, हे सगळ्या क्लिपचं खूप छान आहे. नेक्स्ट दाखवते मी तुम्हाला क्लिप. नेक्स्ट तुम्ही बघू शकता हा पण रोज पॅटर्नमध्ये आणि खूप छान कापड आहे ह्याचं, खूप मस्त आहे, सॉफ्ट आहे. ह्यामध्ये सुद्धा 3 कलर असणार आहे. हे असे खूप क्यूट आणि खूप छान असे कलर्स आहेत. हा पण तुम्हाला 250 रुपयाला मिळणार आहे.
तर मी तुम्हाला प्राईस वगैरे तर सांगते आणि शिपिंग तुम्हाला वेगळी द्यावी लागणार आहे. तर ज्यांना कुणाला बुकिंग करायची आहे त्यांनी फटाफट बुकिंग करून घ्या, कारण की लिमिटेड स्टॉक आहे आणि खूप छान असा स्टॉक आहे. हा तुम्हाला परत नाही मिळणार, मिळाला तरी म्हणजे सांगता येत नाही, क्वचित हा स्टॉक येतो आणि मिळतो आपल्याला. आणि खूप छान आहे हे क्लिप्स. हे तुम्ही एनी टाईम कुठेही कुठल्याही साडीवरती कुठल्याही ड्रेसवरती जरी लावले ना तरी पण अगदी असं छान असा लुक येतो आपल्या केसांना. तर तुम्ही बघू शकता हा ह्याचं जे कापड आहे ना ते खूप शाईन करते क्लिप्सचं, बघू शकता. आणि ह्याच्यातले कलर्स पण खूप छान आहेत, म्हणजे हे तुमचे पार्टीवेअर म्हणा, ड्रेस म्हणा, कशावरही सूट होऊन जाईल. ऑफ व्हाईट आहे, ह्याचं जे फिनिशिंग, ह्याचं जे वर्क आहे ना ते खूप छान आहे, बघू शकता तुम्ही. आतला जो कापड आहे तो थोडासा मेहंदी कलरमध्ये आहे, म्हणजे त्याला अगदी फुलासारखं असं ट्रीट केलंय. आणि तुम्ही बघू शकता किती छान आहे. ह्याचं कापड जे आहे ते शाईन करते. हा मिळणार आहे तुम्हाला 250 रुपयाला. त्यानंतर नेक्स्ट पण आहे जो आहे रोज पॅटर्नमध्ये, बघू शकता किती क्यूट आहे. ह्यांचे जे कापड आणि क्वालिटी आहे ती अगदी बेस्ट आहे, त्याच्यामुळे याचा रेट थोडासा तुम्हाला जास्त वाटेल. पण रेट ह्यामुळे जास्त आहे की क्लिप तुमच्यापाशी जर आलं ना समोर तर तुम्ही पण म्हणसाल की क्लिप किती सुंदर आहे. ह्यामध्ये 3 कलर्स आहेत, मी तुम्हाला लावून दाखवते क्लिप. तर ह्याची जी क्वालिटी आहे ना, जे समोर बघितल्यावरती दिसते एवढी मस्त क्वालिटी आहे ना. जर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही इथे जवळपास राहत असाल तर लवकर या आणि लवकर व्हिजिट करा आणि घेऊन जावा. खूप छान असा स्टॉक आहे. नेक्स्ट असणार आहे हा फुलांसारखा पॅटर्न आहे आणि तुम्ही बघू शकता अगदी भरगच्च फुलं आहे. आणि हे जेवढे पण मी तुम्हाला क्लिप्स दाखवते ना ते सगळे तुमचे छोटे मोठे कसेही केस असू दे ते तुम्हाला सूट होणार. हा तुम्हाला मिळणार आहे फक्त 200 रुपयाला. ह्यामधले जे 2 पीस आहेत जे तुम्हाला आतापर्यंत दाखवले ते 200ला आहेत, बाकीचे 250 वाले आहेत. तर ह्यामध्ये जे कलर्स आहेत खूप सुंदर कलर आहे आणि असा भरलेला क्लिप दिसतोय, तुम्ही बघू शकता लावल्यावर सुद्धा खूप छान आहे. नेक्स्ट तुम्हाला मी दाखवणार आहे. नेक्स्ट जो क्लिप आहे ना त्याचं डबल शेडिंग आहे, दोन दोन कलर्स आहेत त्यामध्ये. तर मी तुम्हाला हा क्लिप लावून दाखवते. हा व्हाईट आहे आणि लेव्हेंडर मिक्स आहे. मी ब्लू ड्रेस घातला त्यामुळे मी आता ब्लू कलरचा क्लिप नाही लावला, त्याच्या अपोजिट लावलाय.
खूप छान दिसतो कारण की. आणि त्याच्यामधले जे क्लिप्स आहेत ना त्यांची शेडिंग खूप क्यूट आहे, डबल शेडिंग आहे, शाईन मारतो हा क्लिप. म्हणजे तुम्ही दिवसा घाला रात्री घाला अगदी उठून आणि खूप छान दिसणार. हा तुम्हाला मिळणार आहे 250 रुपयाला. नेक्स्ट तुम्हाला क्लिप दाखवते. हा पण बघू शकता रोज पॅटर्नमध्ये. ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला 3 कलर्स मिळणार आहे. आणि ह्यांचे जे कापड क्लिप अगदी छान क्वालिटीमध्ये. साईज पण तुम्ही बघू शकता ह्या क्लिपची अगदी एवढी आहे, कारण की हा थोडासा ब्रॉड आहे पण खूप सुंदर आहे. आणि बाकी सगळे क्लिप्स पण तुम्ही बघू शकता, तुमचे केवढेही केस असू दे तुम्हाला सूट होणार, तुमचे छोटे मोठे. ह्यामध्ये 3 कलर्स आहेत आणि हा पण तुम्हाला 250 रुपयाला मिळणार आहे. ज्यांना कुणाला बुकिंग करायची, खाली आपला व्हॉट्सअप नंबर असेल त्याच्यावरती बुकिंग करू शकता, किंवा आपलं जे पेज आहे इंस्टाग्रामवरचं दीक्षा हेअर ॲक्सेसरीज त्याला नक्कीच फॉलो करा, कारण की सगळे आपले जे अपडेट आहेत ते त्या पेजवर पडत असतात, त्याच्यामुळे फॉलो करायला विसरू नका. आणि बुकिंग करायची असेल तर फटाफट बुकिंग करून घ्या लवकर.